जय येडामाय. नमस्कार मित्रांनो, मी येडेश्वरी देवस्थान मोहोळ पुजारी अमोल राजगुरू मोहोळकर तुम्हा सर्वांचे आपल्या हक्काच्या म्हणजेच येडेश्वरी आईसाहेबांच्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आणि व्हिडिओला वेळ जरा देखील न वाया घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या व मुद्द्याच्या विषयाला बोलण्यासाठी सुरुवात करूया. बरेच दिवस झालं तुम्हा भाविक भक्तांना आपल्या येडेश्वरी मंदिर मोहोळ या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ पाहायला मिळाले नाहीत किंवा आपण सोडले नाहीत, तर काही तांत्रिक अडचणीमुळे व्हिडिओ सोडणं मला शक्य झालं नाही. पण इथून पुढे आपल्याला सर्वांना येडेश्वरी आईसाहेबांचे इंटरेस्टिंग व नवनवीन माहितीचे व्हिडिओ अगदी न खंड होता किंवा कोणतीही तांत्रिक बाधा न येता तुम्हा सर्व भाविक भक्तांना श्री येडेश्वरी मातेचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आजचा व्हिडिओ खास यात्रेचे औचित्य साधून यावर्षी 2025ची चैत्र पौर्णिमेची श्री येडेश्वरी मातेची यात्रा कशा पद्धतीने संपन्न होणार आहे व कोणत्या दिवशी यात्रा आहे ते आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. माझी तुम्हा सर्व भाविक भक्तांना अगदी कळकळीची मनापासून एक छोटीशी विनंती आहे की ज्या भाविक भक्तांनी अजून आपल्या हक्काच्या म्हणजेच येडेश्वरी आईसाहेबांच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी अगदी मोठ्या मनानं सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. शेजारील बेल आयकॉनची घंटी असते त्याला देखील प्रेस करून घ्यायचं आहे. म्हणजे इथून पुढं जे पण काही दैवी भक्तीचे व्हिडिओ असतील, देवांच्या माहितीचे व्हिडिओ असतील, ज्यावेळेस आपण आपल्या येडेश्वरी मंदिर मोहोळ या यूट्यूब चॅनलवर सोडू ते सगळ्यात पहिला व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. त्या व्हिडिओमधून सर्वप्रथम अगदी सखोलमध्ये माहिती सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. त्यामुळे सर्वांनी उजव्या हाताला जे काही लाल कलरमध्ये सबस्क्राईबचं बटन आहे ते सर्वांनी दाबून घ्यायचं आहे. तर चला आजच्या व्हिडिओला एक क्षणही विलंब न करता आजचा जो काही विषय आहे त्याबद्दल आपण बोलूया. तर श्री येडेश्वरी देवी यात्रा 2025, श्री येडेश्वरी देवीचा चुना कधी वेचतात, यात्रेचा मुख्य दिवस कोणता, चला जाणून घेऊया. तर याबद्दल आज मी तुम्हाला सविस्तरपणे माहिती सांगणार आहे. मला कित्येक भाविक भक्तांचे फोन येत आहेत की नेमकं पौर्णिमा कधी आहे किंवा चुना कधी वेचला जातो, चुना वेचण्याचा टायमिंग किती आहे. जे काही नवीन भक्त आहेत, ज्या नवीन भक्तांच्या घरी येडेश्वरी माता यावर्षी नवीन गेलेले आहेत किंवा त्यांच्या घरामध्ये नवीन येडेश्वरी मातेची परडी आलेली आहे, तर अशा भाविक भक्तांच्या मनामध्ये भरपूर प्रश्न आहेत. त्यामुळे आपण आजचा हा व्हिडिओ बनवत आहे की जेणेकरून येडेश्वरी मातेच्या सर्व भक्तांच्या शंकेचं निरसन व्हावं आणि त्यांच्यापर्यंत योग्य माहिती पोचावी, हाच आपला नितळ आणि शुद्ध उद्देश आहे. हे सर्व भाविक भक्तांनी लक्षात घ्यायचं आहे.
तर या वर्षीची चैत्र पौर्णिमा ही 12 तारखेला आलेली आहे, म्हणजेच 12 एप्रिल 2025 या दिवशी शनिवार आहे. या दिवशी चैत्र पौर्णिमा आलेली आहे. तर या 12 तारखेला 12 एप्रिल 2025 म्हणजे शनिवार या दिवशी येडेश्वरी मातेला निवद नारळ जे काय आहे ते करायचं आहे. या दिवशी संध्याकाळी 8च्या सुमारास येडेश्वरी मातेची नित्य पौर्णिमेला ज्या पद्धतीने छबिना असतो प्रत्येक वर्षभराच्या पौर्णिमेला, त्याच पद्धतीनं पण महाछबिना असतो या दिवशी, म्हणजेच विशेष छबिना असतो, कारण हा वर्षाचा दिवस आहे. तर 12 एप्रिल 2025 म्हणजेच वार शनिवार या दिवशी संध्याकाळी 8च्या सुमारास येडेश्वरी मातेचा मंदिरावर म्हणजेच डोंगरावरच मंदिर प्रदक्षिणा म्हणून येडेश्वरी आईसाहेबांचा महाछबिना निघतो. तो साधारण 10 ते 10:30पर्यंत रात्री चालतो. याच दिवशी कित्येक भाविक भक्त जे काय आहे ते येडेश्वरी मातेला निवद नारळ करतात किंवा मनोभावे जे काय आहे ते दर्शन घेतात. याच दिवशी येडेश्वरी मातेची पौर्णिमेची नित्योपचार पूजा केली जाते, म्हणजेच यात्रेनिमित्त विशेष महाअलंकार पूजा केली जाते व अगदी थाटामाटात व जल्लोषात रात्री आईसाहेबांचा पौर्णिमेचा विशेष छबिना निघतो. तो मंदिरावरच असतो, म्हणजेच मंदिराला गोल प्रदक्षिणा मारली जाते. छबिना झाल्यानंतर आईसाहेबांची मनोभावे जल्लोषामध्ये आरती होते, सर्वांना प्रसाद मिळतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 13 एप्रिल 2025 या दिवशी यात्रेचा मुख्य दिवस असतो, म्हणजे चुना वेचण्याचा दिवस. तर 13 एप्रिल 2025 सर्वांनी तारीख लक्षात घ्या, वार रविवार आहे. 13 एप्रिल 2025 वार रविवार या दिवशी श्री येडेश्वरी मातेचा चुना वेचण्याचा दिवस आहे, हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. कॅलेंडरमध्ये देखील लिहिलेलं आहे श्री येडेश्वरी यात्रा येरमाळा म्हणून. तर याच दिवशी म्हणजे 13 एप्रिल 2025 वार रविवार या दिवशी साधारण सकाळी 9:30-10ला येडेश्वरी मातेच्या मंदिरातून येडेश्वरी देवीची पालखी चुन्याच्या रानाकडे प्रस्थान करते आणि साधारणतः 13 एप्रिल 2025 वार रविवार या दिवशी सकाळी 9-9:30च्या दरम्यान मंदिरातून निघालेली पालखी चुन्याच्या रानापर्यंत जायला 12-12:15 वाजतात आणि सुमारे 12च्या दरम्यान हा नयनरम्य व अविस्मरणीय चुन्याचा सोहळा चुन्याच्या रानामध्ये पार पडला जातो. तर सर्व भाविक भक्तांच्या मनामध्ये शंका आहेत की चुना वेचण्याचा मुख्य दिवस कोणता आहे, तर तो रविवार आलेला आहे यावर्षी 13 एप्रिल 2025 रविवार या दिवशी दुपारी बरोबर 12 वाजता चुन्याच्या रानामध्ये श्री येडेश्वरी आईसाहेबांचा चुना वेचण्याचा अप्रतिम सोहळा यावर्षी पार पडत आहे. तरी असंख्य भाविक भक्तांनी आपल्या आईसाहेबांच्या सेवेसाठी नक्की या चुन्याच्या सोहळ्यामध्ये सहभागी व्हायचं आहे. आणि जे काही 5 सत्वाचे पंचतत्वाचे खडे आहेत चुन्याचे, ते आईसाहेबांच्या सेवेसाठी व सेवेच्या प्रत्यर्थ 5 चुन्याचे खडे मानाचे आईसाहेबांच्या पालखीवर आपण जे काय आहे ते टाकायचे आहेत किंवा अर्पण करायचे आहेत. चुन्याचे खडे वेचून झाल्यानंतर चुन्याच्या रानामधून येडेश्वरी मातेची पालखी आमराईच्या डेऱ्यामध्ये जाऊन 5 दिवस मुक्कामी आमराईच्या डेऱ्यामध्ये विसाव्याला असते. ज्या भाविक भक्तांना चुना वेचायला जाणं शक्य झालं नाही ते नंतर 5 दिवस आमराईच्या डेऱ्यामध्ये येडेश्वरी आईसाहेबांच्या दर्शनासाठी जाऊ शकतात आणि तिथं दर्शन घेऊ शकतात. अगदी 5 दिवस या घनदाट डेऱ्यामध्ये आंब्याच्या येडेश्वरी आईसाहेब आपल्या भक्तांना दर्शन देण्यासाठी तैनात असतात. तर आजची माहिती यात्रा विशेष तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगायचं आहे आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, म्हणजे सर्व येडेश्वरी मातेच्या भक्तांपर्यंत हा व्हिडिओ पोच होईल आणि त्याचं भरपूर सारं पुण्य तुम्हालाही मिळेल. येडामाईच्या भक्तांची सेवा म्हणजेच येडामाईची सेवा हा भाव मनामध्ये ठेवून आपण आजची जी काही सेवा आहे ती सादर केलेली आहे. तर लवकरच मी यात्रा स्पेशल नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे, तर तो पण व्हिडिओ सर्वांनी बघा, शेअर करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. जय येडेश्वरी, जय येडामाई.